शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी संजय खाडे यांचे निवेदन. पीक विमा तसेच बी बियाणे व खतांच्या किंमतीबाबत कापूस पणन महासंघाचे संचालक व काँग्रेस नेते संजय खाडे यांनी तहसीलदार यांना निवेदन दिले. यील्ड बेस पीक विम्यापासून वंचित असलेल्या लाभार्थ्यांच्या खात्यात तात्काळ रक्कम जमा करावी व बी बियाणे खतांच्या वाढलेल्या किंमती कमी करण्याची मागणी निवेदनातून करण्यात आली आहे.
का गेल्या एक वर्षापूर्वी एक रुपया विमा हा मोठा ओवापोवा केला गेला. आम्ही एक शेतकऱ्यांसाठी, सामान्य शेतकऱ्यांसाठी एक रुपयाचा विमा काढू, परंतु निव्वळ अ, विमा काढणे हा महत्त्वाचा नसून विमा भेटला पाहिजे. कारण या यापूर्वी या गेल्या मागच्या वर्षी पूर्ण मोठ्या प्रमाणात पाणी भरपूर आला, कोण्या वेळेस पाणी कमी आला, लोकांची परिस्थिती एवढी गंभीर झाली, अनेक असे रोग आले, त्यामुळे शेतकऱ्यांचे खूप मोठे नुकसान झालं. त्या नुकसानीमध्ये अनेक अ, शेतकऱ्यांना विमा मिळाला आहे. आता काही लोकांना मिळाला दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, शंभर रुपये, दोनशे रुपये, पण कमीत कमी ऐंशी टक्के लो- शेतकऱ्यांना विमाच मिळाला आहे. हा प्रकार तेवढाच गंभीर आहे. पण शासनाने तात्काळ याची दखल घेऊन ज्या लोकांचे ज्या विमा विमा ज्या शेतकऱ्यांना विमा काढला त्यांना तात्काळ विम्याची रक्कम त्याच्या खात्यात जमा केली पाहिजे, जेणेकरून त्यांना काही आर्थिक मदत होईल. अन्यथा आम्ही सर्व शेतकऱ्याला सोबत घेऊन भविष्यात येणाऱ्या काळात आम्ही आंदोलन करू.